राज्यामध्ये लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकांचं वारं व्हायला सुरुवात झाली आहे. मविआ आणि महायुतीनं उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. त्या पार्श्वभूमीवर Jalgaon शहर विधानसभा मतदारसंघामध्ये आढावा नेमका काय आहे याचा घेतलेला आहे स्पेशल रिपोर्ट, बघूया.
भाजपचे आमदार सुरेश भोळे गेल्या दहा वर्षांपासून Jalgaon शहर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. त्यामुळे तिसऱ्यांदाही भोळेंनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. भाजपकडून राज्य पणन महासंघाचे उपाध्यक्ष रोहित निकम यांनी सुद्धा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीत ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी महापौर जयश्री महाजन आणि माजी उपमहापौर कुलभूषण पाटलांची नावं सध्या चर्चेत आहेत. Jalgaon शहर विधानसभेसाठी इच्छुक सुरेश भोळे भाजपा आमदार, रोहित निकम भाजपा, जयश्री महाजन ठाकरेंची शिवसेना, कुलभूषण पाटील ठाकरेंची शिवसेना.
एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी नगरसेवक असल्यापासून मागचे चार टाईम नगरसेवक होतो, तर दहा वर्षापासून आमदार आहे. जनतेमध्ये जाऊन मला वाटतं काम करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे जनता भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराला शंभर टक्के आशीर्वाद देतील असा विश्वास आम्हाला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये परत महायुतीची सत्ता येईल आणि परत आम्ही जनतेची सेवा करू, राहिलेले कामं कसं पूर्ण करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
लोकसभा निवडणुकीत भाजपानं खासदार उन्मेष पाटलांची उमेदवारी कापत स्मिता वाघ यांना मैदानात उतरवलं. त्यामुळे उन्मेष पाटलांनी करण पवारांसह ठाकरेंच्या शिवसेनेची वाट धरली. मात्र चुरशीच्या लढतीमध्ये स्मिता वाघ यांनी करण पवारांचा पराभव करत भाजपचा गड राखला. Jalgaon शहर विधानसभेतून कुणाला लीड? स्मिता वाघ भाजपा एक लाख बत्तीस हजार एकशे चोवीस, करण पवार ठाकरेंची शिवसेना सत्तर हजार चारशे सहा, स्मिता वाघ यांना एकसष्ट हजार सातशे अठरा मतांची लीड.
मी एक सामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आज मी एक वॉरियर आहे, बूथवरती काम करतो. मला भारतीय जनता पार्टीने अनेक जबाबदाऱ्या दिल्या पूर्वी, तर त्या अगदी व्यवस्थित तडीस पाड पाडल्या. जर वरिष्ठ नेत्यांनी असं ठरवलं आणि जर मला अशी काही संधी मिळाली तर नक्कीच ती मी व्यवस्थित पार पाडेल.
Jalgaon शहर विधानसभा मतदारसंघावर दोन हजार चौदाच्या अगोदर माजी मंत्री सुरेश जैन यांची घट्ट पकड होती. त्यांनी चार वेळेस या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार चौदा पासून भाजपाच्या सुरेश भोळेंचा वर चष्मा पाहायला मिळतोय. Jalgaon शहर विधानसभा दोन हजार एकोणीस सुरेश भोळे भाजपा एक लाख तेरा हजार तीनशे दहा मतं, अभिषेक पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अठ्ठेचाळीस हजार चारशे चौसष्ट मतं.
Jalgaon विधानसभेमध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जर मला पक्षाने उमेदवारी दिली आणि जर उद्धव साहेबांनी आदेश दिले तर निश्चितच ही Jalgaon विधानसभा लढण्यासाठी मी इच्छुक आहे. Jalgaon शहरामध्ये ज्या मूलभूत सुविधांचे विषय असतील ते देखील मार्गी लावण्याचा आम्ही या ठिकाणी यशस्वी प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितच याच्या माध्यमातून जनता मला आशीर्वाद देईल हे देखील आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा Jalgaon शहर मतदारसंघात भाजपा विरुद्ध ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये सामना रंगणार आहे. त्यामुळे भाजपानं विद्यमान आमदार सुरेश भोळेंना मैदानात उतरवल्यास ठाकरेंकडून कुणाला उमेदवारी मिळणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.